तर मित्रांनो, आज आपण हा घेर बाहेर काढणार आहे. त्याचं कारण म्हणजे हा घेर पूर्णपणे आत जाऊन बसला नाही शाफ्टमध्ये. पाठीमागच्या साईडला थोडासा 200 mmचा गॅप राहिला आहे, म्हणून हे परत घेर काढा लागणार आहे. आणि आज आपल्याला हेच काम आहे, हा घेर परत एकदा काढायचा आहे बाहेर. त्यासाठी इकडं हायड्रोलिक प्रेस मशीन लावायला चालू आहे बघा. पूर्णपणे शाफ्टमध्ये घेर बसला नव्हता, म्हणून ही पुन्हा एकदा बाहेर काढायला लागणार आहे घेर. तर परवाच्यासारखं इथं बार वेल्डिंग केलेत बघा, ही नट वेल्डिंग केलेत आणि हायड्रोलिक मशीन लावले. आता घेर बाहेर काढायचा या मशीनीनं. इकडं कनेक्शन करायचं चालू आहे बघा. मशीनच्या ऑइलच्या लाईनीचं कनेक्शन करायला चालू आहे. कनेक्शन करून हा घेर परत एकदा बाहेर काढायचा. जेवढी वाटते तेवढी ही कामं सोपी नाहीत बघा. आता बसला नाही म्हणून घेर पुन्हा एकदा ही बाहेर काढायचा घेर. आता याला अनेक 1-2 दिवस जातात बघा. आणि तो घेर आता हायड्रोलिकनं आपण बाहेर काढलाय. आणि इथं थोडासा शाफ्टला ग्राइंडर मारायचा आलाय बघा. बर बीर आली असली तर ते जरा निघून जाते म्हणून ग्राइंडर मारायचा आलाय. ह्याला सुद्धा आतनं ग्राइंडर मारायचा आहे, जेणेकरून घेर इझी बसला जाईल पूर्ण आतपर्यंत. ग्राइंडर मारून झाला, घेर पुन्हा बसवायचा म्हणून हा नट वेल्डिंग केलाय बघा. ह्याला बाहेरनं नट आवळेल तसं घेर आतमध्ये दाबला जातो या. आणि इथं आजच्या दिवशी बघा, ही सकाळ सकाळी इथं टाकीचं नरसाळ करायचं चालू आहे बघा इकडं. आणि इथं माझं काम आहे ह्या प्लेटला गरम करून द्यायचं, जेणेकरून लवकर बेंड हो केलं जाईल. कटरनं ह्याला गरम करून द्यायचं हे माझं काम आहे. आणि काल नट वगैरे वेल्डिंग केलं आज इथं घेर बसवायचा चालू आहे बघा. हळूहळू घेर आता पुढं ढकलायचा आणि शाफ्टमध्ये बसवून घ्यायचा घेर. तर चालू आहे इथं घेर बसवायला, बघू शकताय तुम्ही. क्रेननं घेर उचललाय आणि घेर आता शाफ्टमध्ये ढकलायला चालू आहे. अगदी हळूवारपणे हा घेरसुद्धा बसवायला लागतोय. थोडासा इकडं तिकडे तिरका झाला तर बसत नाही, पुन्हा माघारी काढायला लागतोय बाहेर. म्हणून एकदम हळू एक लेवलमध्ये बसवायचा चालू आहे घेर. बघू शकता तुम्ही ही क्रेन वगैरे कसं चालू आहे क्रेन आहे वरती. एकदम हळूवारपणे घेर बसवायला चालू आहे इथं. आणि काल जो आपण बोल्ट वेल्डिंग केला त्याला आता बाहेर नट लावून बघा, हे आता आवळायचा चालू आहे, जेणेकरून हा घेर आत दाबला जाईल. बघा अशा या सिस्टीमनं घेर आत दाबला जातोय. जसजसं आवडेल तस तसं ही घेर आत दाबला जातो या. म्हणून आपण काल तो बोल्ट वेल्डिंग केलता बघा. आणि आता थोडंसं राहिलं, हे आवळून आता बसतोय घेर, काय अडचण नाही. आणि इकडं आपल्याला नरसाळचं एक लेवल आली आहे, त्याला आता वेल्डिंग करायचं काम आपल्याकडं आलं आहे बघा. आणि वेल्डिंग करायला चालू आहे, मी वेल्डिंग करायला लागलो आहे. नरसाळ लेवलमध्ये आले, त्याला वेल्डिंग करायचं चालू आहे. वेल्डिंग करून त्या टाक्याला बसवायचं आहे हे नरसाळं.
आणि इकडं घेर बसलाय, आता चावी बसवायचं चालू आहे त्याच्या. घेर एकदम ओकेमध्ये बसलाय, आता चाव्या बसवायचं चालू आहे बघा काम. चावी बसली का झालं मग ह्या घेरचं काम ओकेच. आणि नरसाळ वेल्डिंग करून ह्या टाकीवर आणून ठेवले बघा नरसाळ. अशा प्रकारे इथं नरसाळे वेल्डिंग करायचं आहे, बसवायचं. उर्वरित काम पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल थोडं सबस्क्राईब करा. धन्यवाद.